भारताने अलीकडेच इंग्लंडविरुद्ध 5 कसोटी सामन्यांची मालिका 2-2 अशी बरोबरीत संपवली. ही मालिका अत्यंत चुरशीची ठरली. अंतिम कसोटीत ओव्हल येथे भारताने केवळ 6 धावांनी थरारक विजय मिळवला आणि मालिका 2-2 ने राखली. नव्या कर्णधार शुभमन गिलने या मालिकेत विलक्षण कामगिरी केली आहे. 4 शतके झळकावत तब्बल 754 धावा केल्या आणि शांत व आत्मविश्वासपूर्ण नेतृत्व करत संघाला सावरलं. वेगवान गोलंदाज मोहम्मद सिराजने निर्णायक क्षणी शेवटचा गडी यॉर्कर चेंडूवर बाद करून भारताला विजय मिळवून दिला. या निकालामुळे भारत जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या गुणतक्त्यात तिसऱ्या स्थानावर पोहोचला. ऑस्ट्रेलियाने पहिले तीनही सामने जिंकून 100% गुणांसह अव्वल स्थान मिळवले आहे, तर श्रीलंका एका विजयासह 66.67% गुणांसह दुसऱ्या स्थानी आहे. इंग्लंड 43.33% गुणांसह चौथ्या क्रमांकावर आहे. त्यांच्या संथ षटक गतीमुळे काही गुण वजा झाले. दक्षिण आफ्रिका संघाने अद्याप आपली मोहीम सुरू केलेली नाही. उल्लेखनीय म्हणजे दक्षिण आफ्रिकेने जून 2025 मध्ये WTC अंतिम सामना जिंकून गतविजेतेपद मिळवले होते. त्यामुळे पुढील कालावधीत ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका हे दोन्ही संघ शीर्षस्थानासाठी प्रबळ स्पर्धक ठरतील. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूजलाईन मध्ये आपलं स्वागत करतो. दिग्गज रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी कसोटी क्रिकेटला अलविदा केल्यानंतर भारताच्या कसोटी संघाची नेतृत्वाची धुरा 25 वर्षीय शुभमन गिलकडे सोपवण्यात आली. गिलने इंग्लंड दौऱ्यात जबरदस्त फलंदाजी करून आपल्या क्षमतांचा ठसा उमटवला आणि आता तो आगामी मालिकांत संघाचा फलंदाजीतील कणा असेल. वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह दुखापतीतून पूर्ण तंदुरुस्त झाल्यास पुन्हा भारताच्या वेगवान आक्रमणाचे नेतृत्व करेल. इंग्लंड मालिकेत मोहम्मद सिराजने सर्वाधिक 23 बळी घेतले होते आणि त्याचा आत्मविश्वास उंचावलेला आहे. फिरकी विभागात अनुभवी रविचंद्रन अश्विनचा घरच्या मैदानावरील अनुभव अमूल्य ठरेल. त्याच्या अनुपस्थितीत अष्टपैलू रवींद्र जडेजा आणि इतर युवा फिरकीपटूंना जबाबदारी घ्यावी लागेल. तसेच रिषभ पंत सारखा खेळाडू दुखापतीतून परतल्यास मधली फळी अधिक भक्कम होऊ शकते. भारताला 2026 मध्ये दोन कठीण परदेश दौरे खेळावे लागतील, श्रीलंका आणि न्यूझीलंड. श्रीलंकेतील उष्ण व दमट हवामान आणि फिरकीला अनुकूल खेळपट्ट्या भारतीय फलंदाजांची परीक्षा पाहतील. स्थानिक फिरकी गोलंदाजांचा प्रभावी सामना करण्यासाठी उत्कृष्ट तंत्र आणि संयमाची गरज भासेल. न्यूझीलंडमध्ये परिस्थिती या उलट. तेथे स्विंग आणि सीमला अनुकूल हिरवी खेळपट्टी भारताच्या फलंदाजांसमोर आव्हान उभं करेल. ऐतिहासिकदृष्ट्या न्यूझीलंडमधील कसोटी मालिकांमध्ये भारताचे प्रदर्शन मर्यादित राहिले आहे. उदाहरणार्थ 2020 मध्ये 0-2 असा पराभव. त्यामुळे यावेळेस संघाला तयारीत कोणतीही कमतरता ठेवता कामा नये. प्रचंड वारा आणि सतत बदलणाऱ्या हवामानात गोलंदाजांनाही लाईन लेंथ कायम राखणे कठीण जाते. त्यामुळे भारतीय गोलंदाजीची कसोटी लागणार आहे. या दोन्ही विदेशी मालिकांत किमान बरोबरी साधण्याचा किंवा विजय मिळवण्याचा भारताचा प्रयत्न राहील. WTC 2025-27च्या अंतिम सामन्यासाठी पात्र होण्यासाठी उर्वरित सर्व मालिकां जिंकणे भारतासाठी आवश्यक आहे. घरच्या मैदानावरील कसोटी सामने जिंकून मिळणारे पूर्ण गुण भारताला आपल्या गुणतालिकेची स्थिती सुधारण्यासाठी उपयुक्त ठरतील. तसेच परदेशातल्या मालिका न गमावता जिंकणे किंवा किमान अनिर्णित राखणे गरजेचे आहे, ज्यामुळे गुणांच्या टक्केवारीत वाढ होईल. सध्या ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिका हे संघ देखील अंतिम फेरीच्या शर्यतीत आहेत आणि प्रत्येक सामना महत्वाचा ठरत आहे. विशेषतः जानेवारी 2027 मधील ऑस्ट्रेलिया विरुद्धची 5 कसोटींची मालिका या शर्यतीत निर्णायक ठरू शकते. गतविजेता दक्षिण आफ्रिका संघही आपल्या कामगिरीत सातत्य राखण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे भारतीय संघाने प्रत्येक मालिका जास्तीत जास्त अंतराने जिंकण्यावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. सातत्यपूर्ण कामगिरीद्वारेच भारत WTC अंतिम फेरीत स्थान मिळवू शकतो आणि त्यासाठी उर्वरित मार्गक्रमणात एकही पाऊल चुकीचे पडू देता कामा नये. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.